बंदी असताना वरंध घाटातून धोकादायक वाहतूक सुरूच. रायगड आणि पुणे जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांचे बंदी आदेश धुडकावून वाहतूक होते. मात्र याकडे प्रशासन आणि पोलीस यंत्रणाचे देखील याकडे दुर्लक्ष होतंय. कोसळणाऱ्या दरडी, ठिकठिकाणी खचणारा रस्ता यामुळे वरंध घाटातील प्रवास धोकादायक बनलाय. तरीसुद्धा या मार्गावर प्रवासी वाहतूक बरोबर माल वाहतूक सुरूच आहे आणि या मार्गावर कोणताही फलक देखील नाहीये. एकंदरीत जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश धुडकावत वाहन चालक धोकादायक प्रवास करीत असल्याचे चित्र दिसतंय.